नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे आहे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश आलं असं देखील बोललं जात आहे. मराठा समाजाकडनं अक्षरशः गुलालाची देखील उधळण केली गेली, परंतु संपूर्ण प्रकरण एकीकडे करत असताना मराठा समाजाच्या बाजूने जी आर वगैरे निघाला, अशा अनेक गोष्टी घडल्या. परंतु हे संपूर्ण घडल्यानंतर जे आहे जेव्हा ह्या प्रकरणावरती बाळासाहेब आंबेडकर यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ह्या जी आरमध्ये काहीही तथ्य नाही आहे. हा जी आर जरी काढण्यात आला असला तरी देखील या ठिकाणी जे आहे मराठा समाजाला याचं काम जे आहे सरकारकडनं करण्यात आले, देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं करण्यात आलं असं स्पष्ट मत त्यांनी मांडलं होतं. आणि त्यांनी या मांडलेल्या मतानंतर जे आहे काही लोक त्यांच्या या मतावरती व्यक्त झाले. ते म्हणाले मराठा समाजाला आरक्षण मिळणारच आहे, बाळासाहेब आंबेडकर यांचं मत जे आहे थोडंसं वेगळं वाटत आहे असे काही शब्द त्यांनी वापरले. परंतु बाळासाहेब आंबेडकर आपल्या मतावरती ठाम होते आणि त्यांनी सांगितलं की काही झालं तरी या जी आरद्वारे मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही. जर त्यांना आरक्षण पाहिजे होतं तर मनोज जरांगे पाटील यांनी थोडे दिवस आणखी त्या ठिकाणी दटून राहायला पाहिजे होतं किंवा आपल्या मुद्द्यावरती ठाम राहायला पाहिजे होतं. एका जी आरमुळे त्यांनी मागं फिरणं म्हणजे ही एक त्यांच्यासाठी असलेला चुकीचा निर्णय आहे. आणि आता या गोष्टीला दोन चार दिवस होऊन जात नाही तर तोच आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं एक वक्तव्य करण्यात आले. त्यांच्याकडनं सरळ सरळ सांगण्यात आलंय की हा जो जी आर काढण्यात आला यानुसार सर्वच मराठा बांधवांना आरक्षण मिळणार नाहीये, सरसकट मराठा बांधवांना यामुळे आरक्षण मिळणार नाही, ज्यांच्या नोंदी आहेत फक्त त्यांनाच आरक्षण मिळेल. आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की सरसकट मराठा समाज जो आहे यांना कुणबी म्हणजेच ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं. अखेरकार जे बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं किंवा जे ते बोलले होते तेच घडताना दिसत आहे. त्यामुळे या गोष्टीची आता सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय चर्चा होताना दिसत आहे. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं तेच फडणवीसांनी केलं की काय असं दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.